श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा जीवनात संकटं डोळ्यासमोर उभी राहतात, जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा एकच नाव आपल्या मनाला शांत करतं, आपल्या मनाला शांती देतं, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येक संकटाचा उपाय श्री स्वामी समर्थ. संकट मोठी वाटत आहेत का? मनात भीती भरली आहे का? तुम्ही थकलात, हरलात असं वाटत आहे का? तर आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र यावर रामबाण उपाय आहे. या मंत्राचा उच्चार करताच तुमच्या मनातील अंधार दूर होईल. भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवणारा स्वामी समर्थांचा हा जो मंत्र आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे. संकटांचा अंत, चमत्कार घडवणारा स्वामींचा हा मंत्र. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ आपल्या भक्तावर अखंड प्रेम करत असतात. त्यांच्या कृपेने आपलं दुःख मिटतं, समस्या मिटतात, संकट अडचणी दूर निघून जातात, भय निघून जातं. त्यामुळं त्यांचा मंत्र आपण नित्य जपावा. हा जो मंत्र आहे हा मंत्र आपण जर रोज जपला तर आपल्या मनाला शांती मिळू शकते. प्रत्येक संकटामध्ये आपलं मन स्थिर राहतं, मनातील भीती निघून जाते, चिंता आणि मानसिक दबाव दूर होतो. आपल्या समोरची सगळ्या प्रकारची संकटं दूर होतात, अडचणी आणि समस्या हलक्या होतात. घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, शांती येते. कुटुंबामध्ये प्रेम आणि सामंजस्य यामुळं वाढतं. आत्मविश्वास जागृत होतो. शक्ती आणि हिंमत आपल्याला प्राप्त होते. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकतं. तन आणि मन दोन्हीही ताजेतवानं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संपत्ती आणि समृद्धी मिळते. गरजा पूर्ण होतात, जीवन सुलभ होतं आणि त्यामुळं अनेक प्रश्न हे सुटले जातात. सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नकारात्मक शक्ती मनातील असो किंवा घरातील असो त्या दूर होतात आणि सोबतच आध्यात्मिक उन्नती होते. भक्ती करण्याची गहराई वाढते, मनोबल आपलं जे आहे ते प्रगल्भ होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी समर्थांचे चमत्कार अनुभवायला मिळतात. हा जो मंत्र आहे या मंत्राच्या नुसत्या उच्चारामुळं तुमच्या जीवनामध्ये छोटे मोठे चमत्कार घडायला लागतील.
ज्याही अडचणी वाटतात, अशक्य वाटतात, त्या सहज सोप्या होताना दिसतील. ज्या समस्यामुळे मन भरून येते त्या हलक्या होताना दिसतील. अचानक आलेलं संकट दूर होऊ लागेल. घरातील नकारात्मकता अचानक निघून जाईल. भक्ताच्या प्रत्येक पावलावर स्वामी समर्थांची कृपा दिसून येते. जणू दिव्य प्रकाशाने अंधार मिटवला आहे. हे अनुभव तुम्हाला विश्वासाने आणि भक्तीने स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवल्याने अनुभवता येतील, ज्यामुळं मनामध्ये गडद काळातही आनंद, आशा आणि उत्साह राहतो. स्वामी भक्तांनो, जेव्हा भक्ताच्या आयुष्यामध्ये कठीण काळ येतो, संकट चोहबाजूंनी घेरतात, प्रश्न, समस्या, अडचणी अतोनात त्रासदायक वाटतात, पोटाला चिमटा बसतो, गरिबी सतावत राहते, अशा नाजूक कठीण क्षणी एकच उपाय आहे आणि तो म्हणजे स्वामी समर्थांचा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणायलाच हवा, नित्य नियमानं म्हणायलाच हवा. फक्त या मंत्राचा उच्चार करा, विश्वास ठेवा, स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थांची कृपा अविरत येते. अंधारामध्ये प्रकाश जळतो, मन हलकं होतं, संकट दूर होतात, घरात आनंद भरतो आणि मनामध्ये आत्मविश्वास जागृत होतो. भक्ताच्या प्रत्येक अडचणीत स्वामी समर्थ हात धरतात. तुमच्या जीवनात चमत्कार सुरू होतो फक्त या मंत्राच्या शक्तीमुळे. कठीण काळात विश्वास ठेवा, मन हलकं होईल, संकट दूर होतील, चमत्कार सुरू होईल. स्वामी भक्तांनो, आजपासूनच या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः अत्यंत शक्तिशाली, दिव्य आणि अद्भुत असा स्वामी महाराजांचा मंत्र आहे. फक्त उच्चार, फक्त विश्वास आणि फक्त भक्ती मनामध्ये ठेवा. तुमच्या जीवनात चमत्कार सुरू होईल म्हणजे 100% सुरू होईल. भक्तीने जिंकलेले जीवन, आनंद, शांती आणि समाधान. स्वामी समर्थ तुमच्यावर नेहमीच कृपा करत राहतील. आजपासून नक्की हा मंत्र सुरू करा. मन शांत होईल, जीवन आनंदी होईल. स्वामी भक्तांनो, हा मंत्र मनापासून श्रद्धेनं स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून जपण्याचा प्रयत्न करा, कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक संकटात आणि प्रत्येक आनंदामध्ये ते तुमच्या सोबतच आहेत. आणि या मंत्राचा प्रकाश तुमच्या कुटुंबियापर्यंत, मित्रपरिवारापर्यंत पोहोचवा. ज्याही ठिकाणी श्रद्धा आहे त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही कायम राहील. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तीचा प्रसार करा.
अनुभव घ्या आणि स्वामी शक्तीचा चमत्कार पहा. तर आपणही पुढील काही मिनिटे या दिव्य, अद्भुत आणि शक्तिशाली मंत्राचा जप करूया.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.